कृपया ध्यान दीजिए, मडगांव से आने वाली मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस।
तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज जाणार आहे शिमग्यासाठी गावी आणि आजचा ब्लॉग आपला ट्रॅव्हलिंगचा होणार आहे, म्हणजे मुंबई टू गावी जाण्याचा, कारण की शिमगा आला आहे, त्यामुळे आता गर्दी असणार आहे ट्रेनमध्ये. तर आपण आज गर्दी पण बघणार आहोत, गर्दी भेटेल की नाही गावी जाण्यासाठी, कारण की सीझन चालू झाला आहे शिमग्याचा, त्यामुळे गर्दी पण भेटू शकते, काय सांगू शकत नाही. तर आपल्याला जायचं आता ट्रेन पकडायला वसई रोडला. वसईवरून आपली ट्रेन आहे कोचिवली म्हणून, तर आपण ती पकडणार आहोत. तिकडून जाणार आहोत आपण डायरेक्ट रत्नागिरीला. म्हणजे तिचा कोचिवली ट्रेन आहे ही, तिचा टायमिंग 10, सकाळी 10चा आहे, ती संध्याकाळी 4:30 4पर्यंत पोहोचते. तर आपण ती पकडणार आहोत आणि आपला ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग कसा होतो तो पूर्ण आपण बघणार आहोत. तर हा नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तर चला मग डायरेक्ट भेटूया स्टेशनला. तर बघू शकता तयार बियार झालेलं आहे आपण, आता डायरेक्ट निघायचं आहे. डायरेक्ट 10ची ट्रेन आहे, तर आता वाजले 9:30पर्यंत झालेत, तर आपण आता निघणार आहोत. तर चला मग.
A few moments later.
तर मित्रांनो, आपण आले आता वसई स्टेशनला. बघू शकता आता गर्दी कमी दिसते, पण काय सांगू शकत नाही, तिकडून येणारी ट्रेन पण भरलेली असेल किंवा नसेल पण. तर मित्रांनो, आपली ट्रेन वसईवरून सुटलेली आहे आणि आता बघू शकता समोर लोकल जात आहे. ट्रेनमध्ये चढलो आहे आणि ट्रेन पूर्ण रिकामी आहे. तुम्हाला दाखवतो, म्हणजे झोप नाही बघा, साईडला सीट बघा, ती सीट रिकामी आहे, खालची सीट रिकामी आहेत. खूप भारी वाटते खूप, कारण वाटलं नव्हतं की एवढी ट्रेन रिकामी असेल. आणि काय यार बघा, आम्हाला वाटलं होतं की आधी फुल गाडी असेल, पूर्ण जाम असेल, पण नाही, ट्रेन पूर्ण रिकामी आहे पूर्णपणे. आणि खूप भारी वाटलं, असं भेटलं, ट्रेन भेटली तर खूप भारी वाटतं. तर हे बघा, बघू शकता ही सीट खाली आहे, तो एक खाली माणूस झोपून चालला आहे. अशा पूर्ण सीट्स खाली आहेत, पूर्ण सीट. आणि ही आम्ही ट्रेन पकडली वसईवरून, कोचिवली ट्रेन आहे आणि खूप भारी वाटते ट्रेन अशी रिकामी भेटल्यावर. आणि शिमगा उत्सवाला तर रिकामी भेटले तर अजूनच नशीब. तर हे बघा, या साईडला बघू शकता ट्रेन पूर्ण रिकामी आहे, पण ह्या विंडो सीटवाले भरलेले आहेत, बाकीचे सर्व सिंगल सिंगल आहेत या साईडने. आणि दुसऱ्या साईडने तुम्हाला दाखवतो, आणि हे दुसऱ्या साईडने बघा पूर्णपणे रिकामी सीट आहेत, बघा सेम तशीच आहेत. तर आता तुम्हाला बाहेरचा दाखवतो, हा बाहेरचा व्ह्यू आहे मस्तपैकी सुंदर असा छान. तर मित्रांनो, आला आता भिवंडी रोडला, बघू शकता स्टेशन. फायनली भिवंडी आता क्रॉस करतोय. कारण की आता भिवंडी स्टेशन नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये डायरेक्ट पनवेल आहे. तर आता आपण डायरेक्ट आलो पनवेलला. तर चला मग बघत राहा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत.
बघा पुढचा डब्बा पूर्णपणे खाली आहे. बघा समोरचा आहे खाली, तो झोपून जातोय, पुढे पूर्ण रिकामे आहे. या साईडला फक्त या विंडो सीट्स जागा आहेत, बाकी सर्व रिकामे, बाकी सर्व बघा हे माझी सीट तर पूर्ण रिकामीच आहे. या साईडला बघा तिकडे पण पूर्ण रिकामीच आहे. आला तर ट्रेनमध्ये बघू शकता आणि ट्रेन पूर्णपणे रिकामी, पूर्णपणे. खूप भारी वाटलं, कारण की शिमग्यासाठी जाण्यासाठी एवढी ट्रेन रिकामी कधीच नसते, कधीच कधीच नसते, कारण की पूर्ण ट्रेन पॅक असतात. रत्नागिरी जाणाऱ्या गाडी, शिमग्याला गावी जाणाऱ्या गाड्या पूर्ण, पण ही वसईवरून गाडी आणि आज आम्हाला रिकामी भेटली. पण आम्हाला वाटलं नव्हतं की ट्रेन पूर्ण रिकामी असेल. तर बघू शकता बघा साईडला पूर्ण ट्रेन रिकामी, खाली पण झोपून चाललं आहे मस्तपैकी, मी पण झोपून चाललो आहे आणि खूप भारी वाटतं आहे. तर आता आपण डायरेक्ट भेटूया. आता आलो भिवंडीच्या पुढे आलो आपण आणि भिवंडीनंतर आपण मग पनवेलला भेटूया. डायरेक्ट पनवेलचा स्टॉप आहे याचा, त्यानंतर रत्नागिरी 4-5 वाजेपर्यंत रत्नागिरीला पोहोचेल.
A few moments later.
Finally Panvel station आलेलं बघू शकता मस्त आणि 2 तासानंतर पनवेलला आलो आहे आणि हे पनवेल स्टेशन बघू शकता. आणि त्यानंतर डायरेक्ट स्टॉप आहे रत्नागिरी. तर रत्नागिरी आले आता पनवेलला ट्रेन आणि पनवेलवरून थोड्याच वेळात ट्रेन सुटेल आणि त्यानंतर आपण तब्बल 5 वाजेपर्यंत रत्नागिरीला पोहोचू. तर आता झोपलो होतो आणि झोपून उठलो आणि आलो आता पनवेलला बघू शकता.
कोण है?
आणि त्यानंतर मग थोड्या वेळातच पोहोचू, म्हणजे 4-5 वाजेपर्यंत पोहोचू रत्नागिरीला.
अब ये कौन है बे?
पनवेलला या पूर्ण ट्रेन नाही भरली, म्हणजे थोडीच भरले, एवढी पण नाही भरली. मला वाटतं भरेल पण पूर्ण, काय सांगू शकत नाही, कारण की सीझन पण आहे, शिमग्याचा सीझन आहे, त्यामुळे भरू पण शकते म्हणून असं वाटलं होतं, पण नाही, ट्रेन थोडी रिकामीच आहे. तर चला मग जाऊया आता डायरेक्ट रत्नागिरीला भेटूया आणि मधले तुम्हाला शॉर्ट बीट देत राहीन निसर्गाचे कसे वाटतात ते बघत राहा आपले. पण ट्रेन सुटणारे अनाऊन्समेंट पण झालेले आहे. हे बघा हे पनवेल स्टेशन आहे आता इथं.
A few moments later.
Sangameshwar road finally आलो आहे आता संगमेश्वरला आणि थोड्याच वेळात रत्नागिरी पण येईल. आणि जाणाऱ्याची गर्दी बघा, म्हणजे खूप सारी गर्दी झाली. हे बघा गर्दी जाण्याची किती वाढले, जाण्यासाठी किती जण निघालेत रिटर्न मुंबईला शिमगा करून. बॅगा बिगा भरल्यात आणि चाललेत रिटर्न, बघू शकता तुम्ही. संगमेश्वर रोड क्रॉसिंगसाठी थांबले ट्रेन, बघू शकता.
100 रत्नागिरी लागतो रत्नागिरी.
मध्ये मध्ये सिग्नल लागतो ना एक, काय तो भोक्याचा मध्ये तो माहिती आहे ना मोठा, ते थांबते ना ट्रेन.
हे हिच्यामध्ये थांबत होती, इथे भेटली, इथे भेटली,
ही कुठली आहे, मांडवी आहे का?
ही तिथे भेटली, तिथे भेटली.
आता त्यानंतर कुठली आहे नाही ना, नंतर 400 काहीतरी.
आपण या मागे.
तर मित्रांनो फायनली आपली ट्रेन संगमेश्वरहून सुटलेली आहे. तर आता थोड्याच वेळात आपण रत्नागिरीला येऊ.
से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर 101।
तर मित्रांनो फायनली आले आपण आता रत्नागिरीला, बघू शकता. खूप ही ट्रेन बरोबर टायमिंगला आली. आता वाजले 4:30 आणि ट्रेन लवकर आली अर्धा तास. तर बघू शकता खूप भारी वाटलं लवकर आली ती. तर चला मग आता उतरूया पटकन. फायनली आलो आता रत्नागिरीला, बघू शकता. आणि ट्रेन आले आपली लवकर, 10 मिनटं 20 मिनटं लवकर आले आणि खूप भारी वाटलं लवकर. ट्रेन खाली पण होते आणि वाटलं नव्हतं एवढं ट्रेन खाली असेल. खूप भारी मजा आली. तर चला मग आता जाऊया घरी आपण. तर रत्नागिरी स्टेशन बघू शकता आणि पूर्ण स्टेशन खाली झाले. पूर्ण ट्रेन पण पूर्ण ट्रेन खाली होती. 80% तर ट्रेन खाली झाली. आता चाललो आहे आता घरी. चला मग फायनली रत्नागिरीला. आणि खूप गर्दी कमी होती आणि टायमिंगला आलो. तर ट्रेनला पण गर्दी कमी होती, जास्त नव्हतीच. आणि ट्रेन उलट ही लवकर आली, म्हणजे 4ची टायमिंग होता आणि 3:30 4 3:40ला आली. खूप भारी वाटलं आणि वाटलं नव्हतं की लवकर येऊ आम्ही. आणि खूप भारी चांगला प्रवास झाला, म्हणजे लवकरच असं वाटलं आलो आणि असं कंटाळल्यासारखं वाटलंच नाही. तर चला मग घरी जाऊया. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.